चंद्रपूर मनपा निवडणूक प्रभाग 7 मधून अश्विनी खोब्रागडे यांचे जनतेला आवाहन. नागरी प्रश्न, शेतकरी, महिला व विद्यार्थ्यांच्या मुद्द्यांवर काँग्रेसचा संघर्ष. केवळ निवडणुकीसाठी नाही, तर जनतेच्या कामासाठी मैदानात, खोब्रागडे यांचे म्हणणे. पहिल्या मशीनवरील बटन क्रमांक 1 दाबण्याचे मतदारांना आवाहन. चंद्रपूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 मधून काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार अश्विनी निखिलेश खोब्रागडे यांनी नागरिकांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार व्यक्त करत त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. अश्विनी निखिलेश खोब्रागडे यांनी सांगितले की चंद्रपूर शहरातील नागरी समस्या, शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न, महिलांच्या सुरक्षिततेसह सक्षमीकरण आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी संबंधित प्रश्न हे काँग्रेस पक्षाने नेहमीच प्राधान्याने हाताळले आहेत. रस्त्यावर उतरून संघर्ष करणे, मोर्चे काढणे आणि जनतेच्या हक्कांसाठी लढा देणे ही काँग्रेसची ओळख असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. काँग्रेस पक्ष सर्वसामान्य, गोरगरीब आणि कष्टकरी जनतेच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो. केवळ सत्तेसाठी नव्हे, तर लोकांच्या प्रश्नांसाठी आम्ही कायम संघर्ष केला आहे आणि पुढेही करत राहू, असे त्यांनी सांगितले. आम्ही केवळ निवडणुकीपुरते मर्यादित नसून जनतेच्या दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी नेहमी उपलब्ध असतो, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांनी काम करणाऱ्या उमेदवारांना साथ द्यावी असे आवाहन करत मतदानाच्या दिवशी पहिल्या मशीनवरील बटन क्रमांक 1 दाबून आपल्याला आणि आपल्या संपूर्ण टीमला भरघोस मतांनी विजयी करण्याची विनंती अश्विनी निखिलेश खोब्रागडे यांनी केली. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत त्यांनी नागरिकांचे आभार मानले.
नमस्कार, मी अश्विनी खोब्रागडे प्रभाग नंबर 7 मधून उभी आहे, अ गटामधून. आणि आम्हाला पक्षाने उमेदवारी आमच्यावर विश्वास करून दिलेली आहे, कारण की काँग्रेस पक्ष हा काम करणारा पक्ष आहे आणि मी संघटनेमध्ये गेले 18 ते 20 वर्ष काम करत आहे वेगवेगळ्या पदावर. आता मी राष्ट्रीय कोऑर्डिनेटर म्हणून काम करत आहे. आम्ही कोविड काळात देखील अनेक काम केलेले आहे. ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मशीन, ऑक्सिजनच्या ह्या 10 लाखाच्या मशीन आम्ही अनेक विहारामध्ये वाटलेल्या आहेत चंद्रपूरमधल्या. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असो किंवा महिलांचे प्रश्न असो किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, हे सगळे प्रश्न घेऊन जर कोणती पार्टी जर रस्त्यावर उतरत असेल ती काँग्रेस पार्टी आहे. सतत आंदोलनात, सतत मोर्चात राहणारी जर कोणती पार्टी असेल ती काँग्रेस पार्टी आहे. आम जनतेची, गोरगरीब जनतेची जर कोणती पार्टी असेल ती काँग्रेस पार्टी आहे. आणि म्हणूनच आम्ही रिंगणात उतरलो आहे निवडणुकीच्या, की आम्ही जनतेचे काम करणारे लोक आहोत, कारण आम्हाला काम करण्याची सवय आहे. मी सर्वांना प्रभागातील लोकांना विनंती करते की आम्हा लोकांना जे काम करणारे लोक आहे प्रभाग 7 मधले, त्यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा. माझा बटन नंबर आहे 1. पहिल्या मशीनवर पहिला बटन नंबर 1 आहे अश्विनी निखिलेश खोब्रागडेचं. कृपया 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 मला आणि माझ्या पूर्ण टीमला तुम्ही प्रचंड अशा भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।